रडू नको बाळा, स्वामी पाठीशी आहे, पाठीशी आहे, कृपा दृष्टीने पाहे या वाक्याची प्रचिती देणारा आजचा खूप रोमांचक असा अनुभव आहे. स्वामी प्रत्येक भक्ताच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. फक्त ते आपल्याला क्षणोक्षणाला कळायला पाहिजे की स्वामी महाराज आपल्यासोबत आहे. मग घाबरण्याचं, डगमगण्याचं काहीच कारण नाही. आपल्यावरती कितीही संकट येऊ, कितीही दुःख येऊ, महाराजांवरती जर विश्वास असेल तर शेवटच्या क्षणाला कशा प्रकारे चमत्कार घडतो या अनुभवातून आपल्याला हेच शिकायला मिळणार आहे. चला तर मग या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज, या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक, अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे आपले भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, मी पणजी येथे रहिवासी आहे. माझे मूळचे गाव हे सोलापूर आहे. माझे सासर हे पुणे आहे, पण माझे मिस्टर हे इकडे जॉबला असल्यामुळे मी आणि माझे दोन मुलं, मिस्टर असं आमचं छोटंसं कुटुंब इकडे राहतो. महाराजांची सेवा कशी करायची, स्वामी सेवा काय, मला काही एक माहीत नव्हतं. दोन हजार बाराची गोष्ट आहे. स्वामींनी मला सेवेमध्ये कसे घेतलं हे तुम्हाला मी सांगते. दोन हजार बारा साली मी असेच माझ्या मैत्रिणींच्या एंगेजमेंटसाठी गेलेली होती. तिथे गेलेली असताना त्यांचे ते खूप निस्सीम भक्त होते स्वामींचे. ते खूप स्वामींची सेवा करायचे. माझी मैत्रिणीही स्वामींची सेवा करायची आणि मी तिथे कार्यक्रमाला गेले. तिथे त्यांनी जे गायन गायनाचा कार्यक्रम ठेवलेला होता तो महाराजांचे भक्तिगीत होते, दुसरा कुठलाही कार्यक्रम नव्हता. तिथे मी मग सर्वांना विचारलं तर सर्वजण बोलत होते की हे महाराजांचे खूप सेवेकरी आहे, त्यामुळे त्यांनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. मग मला कळालं की हे कुठले महाराज आहे, श्री स्वामी समर्थ महाराज यांना म्हणतात. मग मला कुतूहल वाटले की यांची सेवा काय असते, काय प्रचिती असते, कारण या अगोदर मी गजानन महाराजांची सेवा करत होती. त्यावेळेस मला असे महाराजांचे दृष्टांत खूप वेळेस झालेले होते. उघडे महाराज दिसायचे, पण मला असं वाटायचं की गजानन महाराजच मला यांच्या रूपामध्ये दर्शन देत आहेत असं मला वाटायचं. पण त्या दिवशी कळालं की हे श्री स्वामी समर्थ महाराज आहे. मग मी त्यांच्याविषयी खूप ऐकण्याचा प्रयत्न केला. मोबाईलवरतीही मी त्यांच्याविषयी खूप सारं काही बघू लागले. मग मला कळालं की गजानन महाराजांचे गुरु हे स्वामी महाराज आहे. आणि त्या दिवसापासून मला वाटलं की महाराजांची इच्छा आहे की मी त्यांची सेवा करावी. आणि मग मी तेव्हापासून दोन हजार बारापासनं स्वामींच्या सेवेमध्ये आले. फार काही करत नव्हती, फक्त नामस्मरण करायची, तारक मंत्र बोलायची. सकाळी उठल्याबरोबर मोबाईलमध्ये तारक मंत्र लावल्याशिवाय मला करमत नसायचं. माझ्या दिवसाची सुरुवात स्वामी नामाने व्हावं असं मला वाटायचं. तारक मंत्र ऐकला की मला असं वाटायचं की स्वामी खरंच माझ्या पाठीशी उभे आहे. मला कसलीही का कुठलाच प्रॉब्लेम नव्हता, काहीच अडचण नव्हती, दुःखही काही नव्हतं, पण मला मानसिक टेन्शन फार होतं. मला खूप भीती वाटायची. अशी एखादी गोष्ट घडली, अचानक धक्का कसा बसतो तसं मला व्हायचं. अचानक प्रेशर यायचा आणि माझा बी पी वाढायचा. हा भयंकर त्रास मला होत असायचा. माझा बी पी जवळपास एकशे ऐंशी एकशे नव्वदपर्यंत जात असायचा. त्यामुळे मिस्टरही खूप घाबरायचे. माझे मिस्टरही खूप छान स्वभावाचे आहे, ते मला फार जीव लावतात. आणि एवढा बी पी वाढतो मग नेमकी काय कारण आहे हे बघायचं. डॉक्टरकडे गेलो, डॉक्टर म्हणायचे की तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही कशाचं तरी टेन्शन घेता त्यामुळे हे होतं. पण मी कशाचंच टेन्शन घेत नसायचे. मग का बरं माझा बी पी वाढतो हे मला कळत नसायचं. स्वामींपुढे जायची, स्वामींना म्हणायची, स्वामी माझे लेकरे हे खूप छोटे छोटे आहेत, मी मला हा त्रास का बरं होत आहे मला माहीत नाही, पण ह्या त्रासातून मला मुक्त करा असं मी स्वामींना बोलत असायची. त्याच दरम्यान काय झालं की माझा जो मोबाईल होता तो अचानक बंद पडला. बंद पडला म्हणजे त्याचा जो फोनचा आवाज होता तो आवाज यायचा, पण मी जर कोणी गाणे वगैरे काही लावलं तर तो आवाज पूर्णपणे बंद झाला होता. खूप स्लो आवाज येत होता. त्याला काय झालं काहीच कळत नव्हतं. मिस्टर म्हटले की तू मोबाईलवाल्यांकडे घेऊन जा आणि तो रिपेअर करून आण. माझी त्या दिवसाची सुरुवात तारक मंत्राने होत असते आणि तारक मंत्र ऐकला नाही तर मला दिवसभर करमत नाही. आणि मी मोबाईलमध्ये लावला तर मोबाईलचा आवाजच येत नव्हता. मिस्टरही सकाळी लवकर गेले होते. मग काय करावं? महाराजांना म्हटलं की स्वामी तारक मंत्र ऐकण्याची फार इच्छा झाली आहे, मला करमत नाही. मी मोबाईलमध्ये तारक मंत्र लावला, आवाज येत नव्हता. पाच मिनटं मी चालूच ठेवला आणि काय आश्चर्य स्वामी भक्तांनो, पाच मिनिटांनी मोबाईलचा आवाज आपोआप वाजू लागला. तारक मंत्र कानावरती पडला आणि मग मी लगेच स्वामींपुढे नतमस्तक झाली की स्वामी खरंच तुम्ही आहात, तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली, माझ्या कानावरती तारक मंत्र तुम्ही ऐकवला, तुम्हीच करू शकता. कारण स्वामी भक्तांनो तुम्हाला सांगते, दोन दिवसापासून माझ्या मोबाईलचा आवाज येत नव्हता, पण तारक मंत्राने त्या दिवशी तो आवाज आला. खरंच स्वामी आहेत. त्या दिवशी मला स्वामींची खूप मोठी प्रचिती आली. आता स्वामींना एकच मागणं होतं की हे माझा जो आजार आहे तो लवकरात लवकर बरा करावा. त्या दिवशी मला असं वाटलं की मी गुरुचरित्राचे पारायण करावे. गुरुचरित्र पारायण करण्यासाठी मी सुरुवात केली.
मिस्टरांना विचारलं. आदल्या दिवशी गुरुवार होता. गुरुवारी चार कुत्र्यांना आणि एक गाईला पोळी खाऊ घातली. दुसऱ्या दिवशी पहाटे लवकर उठली. शुक्रवार होता. पहाटे तीन वाजता उठून पारायणाला सुरुवात केली. खूप ऐकलं होतं गुरुचरित्र पारायणामध्ये खूप सारे अनुभव येतात म्हणून. मला खूप भीती वाटायची. भीती वाटली की माझा बी पी लगेच वाढायचा. तिसरा पारायणाचा दिवस होता. त्या दिवशी सकाळी अशीच लवकर उठली, सडा रांगोळी केली, सर्व काही आवरलं आणि अचानक माझ्या दारासमोर सहा वाजता एक गाय आली. गाय आली. कधीही गाय आमच्या घरी येत नाही आणि ह्यात गाय आली आणि मग मला वाटलं हिला खाण्यासाठी काहीतरी द्यावा म्हणून मी डाळ आणि गूळ तिला खाण्यासाठी आणलं. तिची पंचोपचारी पूजा केली, गाईला खाऊ घातलं आणि घरात आली. माझं पारायण वाचून झालेलं होतं. त्यानंतर दहा ते दहा ते सव्वा दहाची वेळ असेल. त्या दरम्यान काय झालं की अचानक एक बाबांनी मला आवाज दिला, भिक्षा देही अलख निरंजन. असं म्हटल्यानंतर मला वाटलं की महाराजां महाराजच आले असतील असं आपल्याला कायम आपल्या मनामध्ये येत असतं की हे स्वामी तर नसतील ना, असं वाटत वाटत होतं. आणि मग मी गेली, बाबा तुम्हाला काय पाहिजे असं विचारलं तर त्यांनी सांगितलं की मला खूप भूक लागली आहे, जेवायला दे. मग मी त्यांना जेवण वगैरे दिलं आणि मग त्यांनी माझ्या हातावरती एक रुद्राक्ष दिला. हा रु रुद्राक्ष गळ्यामध्ये घाल असं त्यांनी सांगितलं आणि ते निघून गेले. मग मी माझं पारायण वगैरे झालं आणि तो रुद्राक्ष माझ्या माळीमध्ये गाठून आणला आणि गळ्यामध्ये घातला. आणि स्वामी भक्तांनो, तुम्हाला सांगते, मी हे पारायण फक्त माझा हा त्रास कमी होण्यासाठी, ह्यो बी पीचा त्रास मला होऊच नाही यासाठी हे केलं होतं. आणि हा रुद्राक्ष धारण केल्यानंतर मला आजपर्यंत बी पीचा त्रास झाला नाही. गेले जवळपास बारा तेरा वर्ष पलटून गेले, पण मला पुन्हा हा त्रास कधीच झाला नाही. तो रुद्राक्ष मी माझ्या गळ्यामध्येच आज आणखी देखील ठेवलेला आहे. म्हणजे प्रत्यक्षात स्वामी महाराज आले होते हा रुद्राक्ष मला देण्यासाठी. आत्ता मला कळतं मी किती अभागी आहे की मी दर्शनसुद्धा घेऊ शकली नाही. हा माझा दुसरा स्वामींचा खूप मोठा अनुभव होता. त्यानंतर जर आपल्यावरती कुठलंही प्रकारचं संकट येणार असेल तर स्वामी महाराज ते संकटाचे आपल्याला अगोदरच संकेत देतात, पण ते संकेत आपल्याला कळत नाही. आपण असेच घेतो आणि त्यानंतर एखादी गोष्ट घडल्यानंतर आपल्याला कळतं की हे आपल्यासोबत अगोदरच घडत होतं. असंच माझ्या बाबतीत देखील घडलं होतं. माझा डावा डोळा हा खूप उडायचा, रोज उडायचा, फडफड करायचा. असं का बरं होत आहे? त्या दिवशी कुत्रेही घराभोवती खूप असे भुंकत होते, वेगळाच आवाज काढत होते. त्यानंतर सकाळी घरामध्ये प्रचंड मुंग्या निघाल्या. इतक्या मुंग्या की मी अगोदर एवढ्या मुंग्या कधीही बघितल्या नव्हते. काय हा संकेत आहे काहीच कळत नव्हते. खूप म्हणजे खूप उदास वाटत होतं. दिव्यामध्ये, माझ्या दिव्यात रोज मी जर प्रज्वलित केला तर लगेच फूल बनतं, पण त्या दिवशी फुलंही काही बनत नव्हतं, काहीच नव्हतं.
मलाही खूप उदास वाटत होतं. स्वामी काय होणार आहे तुम्हालाच माहीत आहे, काही होऊ देऊ नका, काही असेल तर तुम्हीच त्याचं निवारण करा, कारण तुमच्याशिवाय मला कुणाचाही आधार नाही, असं स्वामींना बोलली. आणि त्यानंतर माझे जेवण वगैरे झालं आणि रात्री झोपण्यासाठी केली. झोपली. बारा एकचे वेळ होती. रात्री बारा एक वाजता सर्वजण सुम झोपलेले होते, मीही सुम झोपली. त्यानंतर हे मला अचानक असे स्वप्न पडले की खूप मोठा साप माझ्या घरामध्ये येत आहे आणि माझे मुले जिथे खेळत आहे तो त्यांच्याकडे येत आहे आणि तिथे खूप मोठं मुंग्याचं वारूळ होतं. त्या वारुळामध्ये मला असा श्री स्वामी समर्थ मंत्रचा आवाज येत होता त्या वारुळामधनं आणि तो ते साप त्या वारुळामध्ये गेला असं स्वप्न पडलं. आणि आता पुढे काय होणार याची मला खूप भीती वाटत होती. मग मी त्या रात्रीच लगेच हातपाय धुतले, महाराजांकडे गेली, महाराजांना मुजरा केला आणि स्वामींना मनातलं सर्व काही बोलली. स्वामी, या स्वप्नाचा अर्थ काय आहे मला काही एक माहीत नाही. जर माझ्या परिवारावरती कुठलंही संकट येणार असेल तर त्याचं निवारण तुम्हीच करा करावं असं स्वामींना विनंती केली. त्यानंतर मग मी झोपण्यासाठी गेली. सकाळी उठली सकाळी उठली माझी आंघोळ वगैरे झाली, देवपूजा करायला गेली. देवपूजा वगैरे सर्व काही झालं. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, मी माझ्या मुलांना ते खाली झोपतात, खाली झोपतेत आणि उठल्यानंतर मग मी झाडून घेण्यासाठी त्यांना वरती गादीवरती टाकत असते. आणि त्या दिवशी मी त्यांचं अंथरूण रोज उचलते तसंच उचलायला गेली तर मला काहीतरी लागल्यासारखं वाटलं, म्हणून मी ब्लँकेट काढलं. ब्लँकेट काढलं तर माझ्या दोन्ही मुलांच्यामध्ये जबरदस्त काळा खूप मोठा साप तिथे होता दोन्ही मुलांच्यामध्ये. मला काय करावं तेच कळत नव्हतं. पूर्ण घामाने मी ओ ओलीचिंब झाले, तोंडातून आवाज निघत नव्हता. मुलांच्यामध्ये हा साप, मिस्टर आंघोळीला गेले होते. मी मी मिस्टरांकडे धावत पळत गेली आणि खूप मोठा साप आहे असं मी बोलत होते. माझ्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. महाराजांचा धावा करत होते, महाराजांना हाक मारत होते. मिस्टर धावत पळत पळत आले आणि मग आम्ही दोघांनी माझ्या मुलांना सेपरेट केलं आणि वरती घेतलं. तो साप तिथेच बसलेला होता. त्यानंतर ही चाहूल लागल्यानंतर तो साप आमच्या कॉटखाली गेला. ज्यावेळेस कॉटखाली गेला तर खूप भीती वाटली. आम्ही साप पकडणारे जे असतो त्यांना देखील फोन केला. ते अर्धा तासातच घरात आले. घरात आले, त्यांनी सर्वत्र शोधलं पण तो साप कुठेही सापडत नव्हता. पूर्ण घर अस्तव्यस्त झालेलं होतं. कपाटही बघितलं, कॉट पूर्णपणे बेड सरकवला, त्यानंतर ड्रेसिंग टेबलही सरकवलं, पण कुठेच तो साप नव्हता. आणि स्वामी भक्तांनो, तो साप लहान नसून खूप मोठा होता. माझ्या मिस्टरांनीही बघितला आणि मीही बघितला. पूर्ण काळा होता. हा कसा आला, कुठून आला आणि त्याने माझ्या मुलांच्या मध्येच का बरं झोपला हे मला कळत नव्हतं. खूप भीती वाटत होती. रात्री तर हेच स्वप्न पडलं होतं. त्या स्वप्नामध्ये वारुळ होतं, त्या वारुळात तो गेला आणि तिथे श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप चालू होता. हे मी बघितलं होतं. मग मी मिस्टरांना म्हटलं ते दुसरं तिसरं कोणी नसून स्वामी होते, कारण स्वामींचा जन्म हा वारुळातून झालेला आहे. आणि माझ्या स्वप्नात आलं होतं म्हटलं की तो साप वारुळामध्ये गेला म्हणजे स्वामी महाराज पुन्हा वारुळामध्ये गेले, स्वामीच आशीर्वाद देण्यासाठी आले होते असं म्हटलं. पण मिस्टरांचा फारसा विश्वास नसल्यामुळे त्यांना खूप भीती वाटत होती. जर मुलांना तुला जर काही झालं तर मी काय करू, मी ऑफिसलाच असतो, दिवसभर तूच घरी एकटी असते. म्हणून माझ्या मिस्टरांनी त्या सर्प पकडणाऱ्यांना सर्व घर क शोधण्यास सांगितलं. आमचं किचन, बेडरूम सर्व काही शोधलं, पण तो साप सापडलाच नाही. त्या दिवशी दिवसभर प्रचंड भीती वाटत होती. कोणीही जेवण केलं नाही. माझ्या मनामध्ये भीती होती, पण स्वामींचं हे साक्षात्कार आहे हे मला माहीत होतं. मग मी स्वामींपुढे गेली. स्वामींना म्हटलं जे काही असेल ते तुम्ही बघून घ्या, तुम्हीच आला होतात अशा रूपामध्ये कधीही घाबरू नका, घाबरू नका म्हटलं स्वामी, मला प्रचंड भीती वाटते, तुम्हाला माहीत आहे मला बीपीचा त्रास आहे, त्यामुळे माझा बीपी वाढतो, मला घाबरू नका म्हटलं स्वामी. दर्शन द्यायचंच आहे तर एखाद्या मानवी रूपामध्ये द्या, अशा रूपामध्ये दर्शन नको आहे म्हटलं स्वामी, असं स्वामींना म्हटले. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, असंच आम्ही एक दिवस बाहेर फिरण्यासाठी गेलेलो होतो आणि बाहेर बाहेर काहीच पाऊस वगैरे काहीच नव्हता, त्यामुळे आम्ही रेनकोट वगैरे काहीच घेऊन गेलो नाही. माझे मुलं आणि मी आम्ही सर्वजण गेलेलो होतो. आता पाऊस नसल्यामुळे माझे मुलं हे खेळण्यासाठी गार्डनला गेले. आम्ही तिथे गेलो आणि अचानक सहाची वेळ झाली. सहा साडेसहाच्या दरम्यानमध्ये अचानक खूप जोरामध्ये पाऊस पडू लागला. अचानकच ढगातून पाऊस येऊ लागला. एवढा पाऊस कसा येऊ लागला आणि त्या पावसामध्ये मुसळधार पाऊस. अगोदरही पाऊस होता पण दोन तीन दिवस पाऊस आलाच नाही, म्हणून आम्ही बाहेर गेलो होतो आणि मुसळधार पाऊस आणि त्याचमध्ये काय झालं की सर्वजण आपल्या आपल्या घरी गेले. आम्ही घरी जाण्यासाठी निघालो, पण समोरचं काही दिसत नव्हतं, इतका पाऊस होता. त्यामुळे मिस्टर म्हटले की मुलं आजारी पडतील, आपण थोड्या वेळ इथेच थांबूया. म्हणून आम्ही एका झाडाखाली तिथे थांबलो. कोणीच नव्हतं, आम्हीच होतो. त्यावेळेस अचानक एक इतकी मोठी वीज कडकडली आणि आम्ही जिथे उभे होतो त्याच्या समोरच ती वीज पडली. आमच्या समोरच ते झाडाच्या दोन फांगड्या झाल्या आणि खूप घाबरलो. ती वीज आमच्याकडेच येणार असं वाटत होतं, पण जणू काय महाराजांनीच तिला रोखून धरलं आणि स्वामींनी तिला त्या झाडावरती पाडलं. त्या दिवशी स्वामींनी आमच्यावरचं खूप मोठं संकट दूर केलं आणि आम्हाला जीवदान दिलं. त्या दिवशी माझ्या मिस्टरांना देखील स्वामींची प्रचिती आली. खरंच तुझे स्वामी आहेत. क्षणोक्षणी आपल्याला स्वामी वाचवतात, कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येतात, कुठली तरी अदृश्य शक्ती आपल्यासोबत असल्याचा भास होतो. खरंच श्री स्वामी समर्थ नामामध्ये खूप ताकद आहे. आणि स्वामी भक्तांनो, मी स्वामींचं फार काही करत नाही, फक्त मनापासून जे कोणी दुःखित पीडित भेटेल त्याला मी स्वामींचा मार्ग सांगते, त्यांना अन्नदान करते आणि त्याचबरोबर महाराजांचं नामस्मरण, तारक मंत्र म्हणते आणि स्वामीचरित्राचे तीन अध्याय अकरा माळी जप करते. एवढीच माझी तोडकी मोडकी मोडकी सेवा आहे. या सेवेने स्वामींनी आज मला खूप काही दिलं आहे आणि माझ्या पाठीशी सदैव उभे राहतात. मला जर स्वामींचं काही करायला कोणी सांगितलं तर मी लगेच तत्पर असते. मला वाटतं की ते स्वामींनी माझ्याकडून करून घ्यावं, स्वामींनी त्यासाठी माझी निवड केली आहे असं वाटतं. मठात जरी काही कार्यक्रम असेल, कोणी मला काही काम सांगितलं तर मला ते करावंसं वाटतं आणि स्वामींच्या सेवेमध्ये कायम राहावंसं वाटतं. स्वामींच्या जवळून जावंच वाटत नाही, स्वामींच्या मठातच राहावंसं वाटतं, घरी देखील जावं वाटत नाही. एक एक दिवस तर असं वाटतं की कोणीही आपलं नाही, फक्त स्वामी आणि मी एवढंच आहे असं वाटतं. पण हा संसार आहे, मोहमाया ही देवानीच निर्माण केलेली आहे. संसार करून परमात्मा करायची ही माझी गोष्ट आहे. आपल्याला ज्यासाठी देवाने जन्माला घातलं आहे ते आपल्याला प्राप्त व्हावं यासाठी मी स्वामींची सेवा करते. मला पुन्हा जन्म नको आहे, फक्त स्वामींच्या चरणाच्या दास बनून मला राहायचं आहे. स्वामी क्षणोक्षणी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही प्रचिती मला कायम स्वामी देतात. स्वामी भक्तांनो, जाता जाता शेवटी तुम्हाला एकच सांगावंसं वाटतं की फक्त आणि फक्त शुद्ध अंतःकरणाने कुणाचंही मन न दुखवता जर स्वामींची सेवा केली, स्वामींना भूषणाहू असं वागलं तर आपल्या देखील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतात आणि आपल्याला देखील स्वामी महाराज दर्शन देतात म्हणजे देतात. कुठल्या रूपात येतील, काय येतील काही सांगता येत नाही. ज्यांना दर्शन घ्यायचं आहे त्यांनी फक्त एवढंच करा, स्वामींचं नामस्मरण करा, स्वामींच्या सेवेमध्ये राहा, कुणाचंही मन दुखू नका. तुमची देखील इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.